वैशाली इंगळे, तालुका क्रीडा अधिकारी नांदगाव खंडेश्वर यांच्या अनुपस्थितीत तालुका क्रीडा संकुलन कर्मचारी सुनील दिघडे यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळेस उपस्थित नयन कंसे, अमित राऊत, अमोल दुधे, निखिल बोरकर, स्वप्नील रावेकर, ऋषिकेश धांडे, प्रशांत बारसे, शुभम मोकलेकर, कुणाल मुळे, गणेश मेश्राम, आकाश ब्राह्मणवाडे, सूरज अंबोरे व इतर सर्व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. क्रीडा संकुलात सोळाशे मीटर, पाच किलोमीटर, शंभर मीटर रनिंग, गोळाफेक, लांब उडी, उंच उडी आणि सर्व गोष्टी उपलब्ध आहेत, पण त्या खूप वर्षापासून दुरुस्त न केल्यामुळे विद्यार्थ्यांना आगामी होणाऱ्या पोलीस भरती, आर्मी, सी आर पी एफ व इतर सर्व स्पर्धांमध्ये शारीरिक चाचणी परीक्षा खूप महत्त्वाची बाब आहे. या सर्व गोष्टी उपलब्ध असून सुद्धा दुरुस्ती न केल्यामुळे सराव करताना खूप मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अडथळा निर्माण होत आहे. त्या अनुषंगाने तालुका क्रीडा अधिकारी नांदगाव खंडेश्वर यांना निवेदन सादर करण्यात आले. वरील सर्व गोष्टींचा लवकरात लवकर विचार करून सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी सह्या करून निवेदनाद्वारे आपली मागणी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.